किती मोठा.
हा, या कुंड्याच्या मध्ये.
ह्याच्या पाठीमागे का?
कुंड्यांच्या मागे असेल.
एक, दोन, तीन, चौथ्या कुंडीच्या पाठीमागं.
ही कुंडी आणि ते दोन स्क्वेअरवाल्या कुंड्याच्या मध्ये कुठेतरी असणार आहे ते.
हा, दिसत आहे ना काळा काळा काही?
ओके, किती मोठा आहे साप?
आहे आहे आहे, दिसतंय दिसतंय ताई, ताई दिसतंय दिसतंय.
दिसतोय ना?
चांगला विड्रॉ करून बसलाय मी तुम्ही.
अरे विषारी साप आहे दादा हा.
हो, चांगला विषारी आहे.
घोणस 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 घोणस.
अयो.
हा सापच रात्रीचा बाहेर निघतो, निशाचर साप आहे. दिवसा जास्त नाही निघत, रात्रीचा. आणि मेन म्हणजे थंडीचाच.
चांगला मोठा आहे राव. आपल्याला आपले काढा व्हिडिओ जरा फोटो.
हा, आता टाइम आहे त्याचा.
तर मित्रांनो बघा, तुम्ही थायमेट टाकलं होतं का?
पण काढा फोटो जरा.
हो.
आहे ना, थायमेटचा स्मेल येतो.
हो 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 हो.
थायमेटचा सापाशी काही संबंध नाही. थायमेट हे उंदीर बेडूक येऊ नये म्हणून येत.
अच्छा.
तर उंदीर बेडूक नाही आले तर साप पण नाही येत,
काढा फोटो जरा याचा.
नाही
काढा
असं त्याचं.
आता बघा, आमच्याकडे काही तेवढं नॉलेज नाही ना.
बरं फोटो जरा याचा.
हा ठीक आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आज रात्रीची वेळ, मी आहे लोहगाव एरियामध्ये.
नगर.
तिकडे बघू शकता बाजूला सगळं मोकळा एरिया आहे आणि तिकडून कडेने बरोबर गेटमधून साप आला असावा. इथे कुंड्या ठेवल्यात आणि बरोबर इथे येऊन या कुंडीच्या पाठीमागे तो गुंडाळी मारून बसलाय. तर या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे, इंग्लिशमध्ये रसल्स वायपर आणि ग्रामीण भागामध्ये किंवा खेड्यापाड्यामध्ये याला परड, परुड या नावाने ओळखलं जातं आणि काही ठिकाणी आग्या फूक असं देखील नाव आहे. लोकांचे असे गैरसमज आहेत की हा साप काय करतो, फूक मारतो, त्याने फूक मारली की मग अंगावर फोड वगैरे येतात, असे लोकांचे गैरसमज आहेत. ॲक्च्युअलमध्ये असं काही नसतं. आधी बॅग सेट करते, विषारी साप आहे, मग आपण त्याला बॅगमध्ये पॅक करूया. इथे बॅग सेट करते आपली आणि नेहमीची पद्धत हात. इथे कसे सगळे बंगले असतात किंवा असे बैठे घरं असतात, आजूबाजूला सापाला जास्त जागा नसते कुठे लपायला, त्यामुळे ते सपाटीला हात न लावता आहे असे रेस्क्यू करता येतात. पण जर अडचणीत असेल तर मग तसे रेस्क्यू होत नाही.
मोठं चालू ठेवू, सॉरी. आपण
सावकाश सावकाश, कुंड्याच आहे. ती कुंडी तिकडून ओढते मी त्या साईडने.
किती मोठा साप आहे बापरे.
मोठा आहे, मोठा आहे.
ते गोनसच आहे. गोनस आहे गोनस.
घोणसच आहे, घोणसच आहे. हो, घोणस ओळखायची कसं तुम्हाला सगळ्यांना सांगते,
थंडीची आहे.
सांगा.
कारण हा साप थंडीतच बाहेर निघतो 12 महिन्यांमध्ये थंडीतच, आणि एक नाही दोन दोन तीन तीन सुद्धा तुम्हाला दिसतील, कारण हा यांचा मिलन कालावधी आहे. त्यामुळे हे साप आहे ना घराच्या आजूबाजूला दोन दोन तीन तीन खेळताना सुद्धा दिसतील तुम्हाला.
आता ह्याला ओळखायचं कसं तुम्हाला प्रॉपर सांगते मी.
त्रिकोणी तोंड ना?
हो, त्रिकोणी तोंड आणि तोंडावर एक इंग्लिशमध्ये व्ही आकाराची खूण दिसते का तुम्हाला?
हो.
इंग्लिशमध्ये पांढऱ्या कलरची वरून दिसते आणि त्याच्या
तोंड कुठे म्हणजे?
ते काय ते त्रिकोणी तोंडच आहे त्याचं ते.
मानेपासून, हो, आणि त्याच्या मानेपासून
काका, ते तोंड आहे ना?
अच्छा.
ते पूर्ण शेपटीपर्यंत एक काळ्या धब्यांची साखळी आणि तसेच गोल धब्बे
हा, ते सगळ्यात विषारी साप आहे.
हो का?
पोटाच्या बाजूला सुद्धा असतात.
सगळ्यात विषारी साप आहे हा.
हे जे धब्बे आहेत ना, हे डावीकडे पण आणि उजवीकडे पण असतात.
नागापेक्षा पण बेकार आहे. 5 मिनिटं लय झाले. 7, हा, 5 मिनिटं लय झाले.
बाकीचे धामण वगैरे कसे लगेच पळून जातात, असा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो.
त्याचा आवाज कसा येतो बघा, त्याचा हालत नाही ते. हा, ह्याचा का? हा, शिट्टीसारखा आवाज काढतो आणि लय बेकार आहे तो.
हो, खूपच भीती जाणवली त्याला.
अरे आवाज आला ना, फसफस आवाज आला ना बटा मगाशी मांजरी होतं फसफस केलं.
बेकार म्हणजे लय बेकार आहे तो.
कसला आहे त्याची, बापरे. हो, एवढं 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 काय घाबरता विनीत भाऊ?
तो शांत आहे, त्याने काहीतरी खाल्लेलं आहे.
सहसा लगेच आवाज नाही काढत, जर अग्रेसिव्ह असेल एखादा खूप त्याला त्रास वाटला तरच आवाज काढतो.
हो, थांबा.
सगळ्यात बेकार साप आहे बरं काका.
हो का?
खरंच म्हणजे विषयच नाही बाबा, लय बेकार आहे.
किती चपळ आहे बापरे.
कुठे गेला रे?
शक्यतो आम्ही पण ह्याला हात नाही लावत, जर गरज वाटली तरच हात लावतो.
तुम्ही कसं त्याला बरोबर एक टेक्निक केलं?
त्या कोथरूडच्या सोसायटीमध्ये पण तुम्ही पकडला होता ना?
हा. कुठे?
कोथरूडच्या सोसायटीमध्ये,
नाही, ते रॉंग ऍड्रेस सांगितलेला आहे. मी कोथरूडला नाही, खराडीमध्ये पकडलेला आहे तो.
खराडीमध्ये का?
तुम्ही परफेक्ट त्याला एकदम हे केलं.
ते पत्रकार लोकांनी चुकीचा ऍड्रेस दिलाय.
हा, तो पाईप लावला होता त्यावेळेस, पुढं पाईप लावला
हा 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 हा.
ए, विषय.
होता, बरोबर ना?
हो.
अच्छा. आता तुम्ही याचं काय करणार म्हणजे हा कुठं नेऊन हे करणार?
याला पुन्हा जंगलामध्ये मुक्त करणार, लोकवस्तीपासून दूर.
सर्प उद्यान सोडत नाही का?
Forest park.
लोकवस्तीपासून दूर.
याला कुठं सोडणार मग?
हे लोक त्याला जंगलात सोडतात परत हे लोक.
जंगल म्हणजे आता कुठं?
कुठं म्हणजे आता तिकडे म्हणजे लोकवस्ती नाही ना, अशा ठिकाणी सोडून देतात.
Forest park. Forest park.
चांगलं त्याला पण एकदम परफेक्ट मान केलं.
हो, मग तो आतमधून पण बाईट करू शकतो.
हा.
हा. आता शांततेने पकडला म्हणून त्याने आवाज नाही केला, नाहीतर असा आवाज
अच्छा.
हिला पण टाकतो पोत.
मारतो कुकरच्या शिट्टीसारखा जोराचा.
ते हा, तुमच्या मागच्या व्हिडिओ मध्ये त्याचा आवाज पण आहे.
हा.
आहे त्याचा आवाज पण आहे.
परत तुम्ही कुठं आत?